डॉक्टर राजेंद्रजी शिंगणे साहेब महाविकास आघाडीच्या त्या उमेदवाराचा आज तुमच्या समोर नक्कीच ऑपरेशन करणार आहे. डॉक्टर शिंगणे साहेब.
डॉक्टरच आहे मी. व्यासपीठावर उपस्थित maharashtra राज्याचे पाणीपुरवठा आणि स्वच्छता मंत्री, आपल्या सभेला मार्गदर्शन करण्यासाठी आलेले माननीय नामदार गुलाबरावजी पाटील साहेब, ज्यांच्या या प्रचाराच्या सभेच्या निमित्तानं, उमेदवारी अर्ज भरण्याच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी आलेले असलेले आपले विद्यमान खासदार माननीय प्रतापरावजी जाधव, बुलढाणा मतदारसंघाचे आमदार माननीय संजयभाऊ गायकवाड, जळगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय डॉक्टर संजयभाऊ कुटे, मेहकर विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर माननीय संजयजी रायमुलकर, चिखलीच्या आमदार माननीय श्वेताताई महाले आणि खामगावचे आमदार माननीय ॲडव्होकेट आकाशजी फुंडकर, भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते माननीय चेनुभाऊ, सर्वच व्यासपीठावरचे महायुतीचे उपस्थित असलेले सर्व अध्यक्ष, त्यांचे सर्व प्रमुख सहकारी कार्यकर्ते, उपस्थित असलेले सर्व बुलढाणा जिल्ह्यामधून आलेले महायुतीचे सर्व सहकारी कार्यकर्ते, पदाधिकारी, मोठ्या संख्येने उपस्थित असलेले आमच्या माता भगिनी, पत्रकार बंधू आणि भगिनींनो, आज आपण सगळेच जण येत्या सव्वीस एप्रिलला होणाऱ्या बुलढाणा लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपले खासदार महायुतीचे उमेदवार माननीय प्रतापरावजी जाधव साहेब यांचा अर्ज भरण्याच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आणि त्या निमित्तानं होत असलेल्या सभेच्या निमित्तानं मोठ्या संख्येनं उपस्थित झालो. सुरुवातीलाच मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं माननीय प्रतापराव यांना विजयाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आज आम्ही सगळेच जण व्यासपीठावर या महायुतीच्या निमित्तानं सगळेजण उपस्थित आहोत. दोन हजार नऊला बुलढाणा लोकसभा मतदारसंघ जो तोपर्यंत राखीव होता तो मतदारसंघ खुला झाला आणि दोन हजार नऊ पासनं तर दोन हजार आजची ही चोवीस म्हणजे ही चौथ्यांदा ही लोकसभेची निवडणूक इथं होऊन राहिलेली. मागच्या तिन्ही निवडणुकीमध्ये धनुष्यबाण विरुद्ध घड्याळ ही लढाई तुम्ही पाहिली, आम्ही पाहिली, तेही लढले, मीही लढलो. यातले बरेच जमलेले अनेक जण आहेत, ते कधी त्यांचा जिंदाबाद म्हणायचे, कधी माझा जिंदाबाद म्हणायचे. पण आज हे सगळं व्यासपीठावर आम्ही एकत्र आलो. या निवडणुकीपुरतं घड्याळाचं धनुष्यबाणामध्ये रूपांतर झालेलं आहे. त्यामुळं उगीच कोणी पाहण्याच्या भानगडीत पडू नका का घड्याळ कुठं नाही म्हणून. चौकशी करणारे गुलाबरावजी खूप असतात, ज्यांना मुद्दामच करायचं ते म्हणतात मला घड्याळच दिसलं नाही. आणि म्हणून ही निवडणूक एक आगळी वेगळी निवडणूक आहे. घड्याळ, कमळाचं फूल, धनुष्यबाण आणि आमचे जे मित्र पक्ष आहेत, मग आरपीआय असेल, रयत क्रांती संघटना असेल, या सगळ्या मिळूनची ही लढाई आम्ही लढून राहिलेलो आहे. ही लढाई देशासाठी चाललेली आहे. ही देश ही लढाई डॉक्टर शिंगणे, प्रतापराव जाधव किंवा कोणा एकट्या माणसासाठी ही लढाई चालली नाही, तर ही लढाई देशासाठी ही लढाई चाललेली आहे. ही गोष्ट आपण ध्यानात घ्या.
आणि आम्ही सगळे एकत्र आलो ते केवळ विकासाच्या नावाखाली आणि हा देश भविष्यामध्ये पुढच्या पाच वर्षामध्ये कोणाच्या हातात सुरक्षित ठेवायचा हा निर्णय घेण्यासाठी आम्ही या ठिकाणी एकत्रित आलेलो आहे. कुटे साहेबांनी सविस्तर असं मार्गदर्शन आपल्याला केलं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष माननीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली या राज्याच्या युती सरकारमध्ये सामील झालो. देशामध्ये माननीय पंतप्रधान मोदी साहेबांच्या बरोबर आम्ही आलो. राज्यामध्ये एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्रजींच्या बरोबर आम्ही इथं आलो. आलो म्हणजे काही मी तर येतानाच सांगितलं होतं की जिल्हा सहकारी बँकेला माननीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली जर हे महाविकास महायुतीचं सरकार मदत करत असेल तर माझा बिनशर्त पाठिंबा अजितदादांना आणि माझा बिनशर्त पाठिंबा महायुतीला त्या ठिकाणी राहील. मी उघड आलो आणि लपून आलो नाही. मी येताना काही लपवलं नाही. जे मनात होतं ते सांगितलं, ज्याच्यावर बोलायचं त्याच्यावर बोललो आणि कोणताही किंतु परंतु मनात न ठेवता आम्ही या सरकारमध्ये पवार साहेब आहेत, पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही घडलो, सगळं काही त्या ठिकाणी बरोबर आहे. परंतु आज अजितदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही तिथं काम करत असताना खऱ्या अर्थानं विकास आणि विकास हा एकच मुद्दा डोक्यामध्ये आहे, दुसरा कोणताही मुद्दा डोक्यामध्ये नाहीये. आणि मोदी साहेबांच्या विकासाची व्याख्या संजय भाऊंनी आता त्यांच्या भाषणात सविस्तरपणे मांडली. अगदी शेतकरी, शेतमजूर, विद्यार्थी, तरुण, बेरोजगार, महिला, एकशे चाळीस कोटी देशामध्ये असलेला लहान मोठा माणूस, मग त्याच्यामध्ये बहुजन आलेत, ओबीसी आलेत, ख्रिश्चन आलेत, मुस्लिम आलेत, अल्पसंख्याक आलेत, मागासवर्गीय आलेत, आदिवासी आलेत, समाजामधला लहान सहान घटक, रजलेला गंजलेला घटक त्याच्यामध्ये आला. आणि या सगळ्यांचा विकास त्या ठिकाणी होत असताना ती योजना गरीब माणसांसाठी योजना असताना त्याच्यामध्ये सगळ्या जाती धर्माचे लोक त्याच्यामध्ये आलेले आहेत. त्याच्यामध्ये कोणताही भेदभाव नाही, त्याच्यामध्ये कधी अल्पसंख्याकांना दूर केलेलं नाही, त्याच्यामध्ये कधी मागासवर्गीयांना दूर केलेलं नाही.
ओबीसींना दूर केलेलं नाही, आदिवासींना दूर केलेलं नाही. या सगळ्यांसाठी ज्या मोदी साहेबांनी मागच्या दहा वर्षात योजना राबवल्या, त्या योजनेमध्ये हे सगळं काही त्या ठिकाणी लोक आलेत आणि त्या विकासाच्या गंगेमध्ये आम्ही सगळेजण या ठिकाणी सामील झालो. विकासाच्या रथामध्ये आम्ही सामील झालो आणि ही विकासाचा रथ पुढे नेत असताना आपल्या सगळ्यांना मी विनंती करणार आहे, मी काही जास्त बोलणार नाही. मागील महिन्यामध्ये सहाही विधानसभा मतदारसंघामध्ये आपण मेळावे घेतले. सिंदखेडराजाला झाला, मेहकरला झाला, चिखलीला झाला, बुलढाण्याला झाला, खामगावला झाला, जळगाव जामोदला झाला. या सहाही विधानसभा मतदारसंघामध्ये मी माझी भूमिका स्पष्टपणे सविस्तरपणे तिथे मांडली. पुन्हाही आता प्रचाराच्या दरम्यान सव्वीस तारखेपर्यंत आपल्याला वेळ आहे. आम्ही मतदारसंघात फिरणार, जिल्ह्यात फिरणार आणि फिरत असताना आपण केलेली कामं, मोदी सरकारनं केलेली कामं आणि त्यातल्या त्यात महाराष्ट्रामध्ये सुद्धा शिंदे साहेब आणि देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली, अजितदादांच्या नेतृत्वाखाली हा होत असलेला विकास आम्ही मांडण्याचा प्रयत्न करणार आहे, सगळं काही सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. विरोधकांकडे कोणते मुद्दे शिल्लक आहेत मला माहित नाही, विरोधकांकडे काही शिल्लक आहे असं मला वाटत नाही. टीका करायची, टीका करायला फार सोपं असते. आम्ही काही दिवस विरोधी पक्षात काढले, टीका करणं सोपं असते. हे झालं नाही, ते झालं नाही, ते होणार नाही, अमकं झालं नाही, अमकं नाही झालं, तसं नाही झालं, टीका करणं सोपं असतंय. परंतु विकास करणं अवघड असते आणि अवघड असलेला विकास मोदी साहेबांनी आणि एकनाथ शिंदे साहेबांनी मागच्या काळात तुमच्या समोर दाखवलेला आहे. हे गोष्टी सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी ध्यानात ठेवला पाहिजे. इथे महायुतीचे सगळे आमदार आहेत. हे आमच्या बुलढाण्यापासून तर चिखली असेल, मेहकर असेल, खामगाव असेल, जळगाव जामोद असेल, मागच्या या दोन वर्षाच्या काळामध्ये या मतदारसंघामध्ये झालेला विकास तुम्ही जरा पहा. सिंचनाचा असेल, आरोग्याचा असेल, शिक्षणाचा असेल, रस्त्याचा असेल, गरिबांना न्याय देण्याचा प्रश्न असेल, हा सगळा विकास तुम्ही डोळ्यासमोर आणण्याचा प्रयत्न करा. खूप विकास या ठिकाणी झालेला आहे. आमचे ॲडव्होकेट नाझीर काजी यांनी सांगितलं की खऱ्या अर्थानं मागच्या दीड दोन वर्षामध्ये जेवढे पैसे या जिल्ह्याला मिळाले, प्रतापराव आणि मी एकोणीसशे पंच्याण्णव पासून विधानसभेत आहे, या दोन वर्षात जेवढे पैसे बुलढाणा जिल्ह्यामध्ये प्रत्येक मतदारसंघामध्ये मिळाले तेवढे पैसे मागच्या पंचवीस वर्षामध्ये सुद्धा मिळाले नव्हते. एवढा मोठे अब्जावधी रुपये प्रत्येक भागामध्ये तिथे येऊन राहिलेले. आणि म्हणून हा विकासाचा रथ आपल्याला चालू ठेवायचा का बंद करायचा? आम्ही सगळ्या पक्षामध्ये मी काम केलेला मंत्री आहे, आघाडीत काम केलं, सगळ्या पक्षात म्हणजे सगळ्या सरकारमध्ये.
सगळ्या सरकारमध्ये मी काम केलेला मंत्री, युती सरकारमध्ये नव्हतो त्यावेळेस, प्रतापराव मंत्री होते, त्यामुळे ते मंत्री झाल्यामुळे माझा नंबर लागला नाही त्यावेळेस. पण त्याच्यानंतर मी सातत्यानं सरकारमध्ये काम केलेला मंत्री आहे आणि काम करत असताना मी पाहिलं की सगळ्या खात्यामध्ये सगळ्या खात्यामध्ये जेवढे पैसे आजच्या काळात मिळत आहेत तेवढे कधी मिळाले नव्हते. आणि म्हणून माझं म्हणणं एकच आहे की हा विकासाचा रथ आहे, हा महारथ आहे. हा विकासाचा महारथ आपल्याला पुढे चालू ठेवण्यासाठी खासदारकीपासनं तर देशापासनं तर राज्यापर्यंत सगळ्या सगळ्या ठिकाणी हे महायुतीचं सरकार आपल्याला आणावं लागणार आहे, तरच तुमचा आमचा विकास हा भविष्यामध्ये आहे त्याच्यापेक्षा जास्त गतीनं तिथे होईल. आणि म्हणून आपण सगळ्यांनी कामाला लागला. मी जास्त बोलणार नाही, पण आपण सगळेजण कामाला लागा. सव्वीस तारीख आपल्या दृष्टीनं महत्वाची आहे. सव्वीस एप्रिल पर्यंत गाव गल्ली घर टू घर तिथे आपण पिंजून काढा आणि पिंजून काढून आपल्याला आपले उमेदवार माननीय प्रतापराव जाधव यांचं नाव आणि चिन्ह हे खरं खरं म्हटलं तर मागील अनेक वर्षापासून जिल्ह्यात आहेच आणि म्हणून अजूनही ताकदीनं आपल्याला तिथे हे चिन्ह पोहोचवण्याचं काम आपल्याला घरोघरी आणि गावोगावी करावं लागणार आहे. एवढंच आजच्या या प्रसंगाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना सांगतो. आपण सगळेजण महायुतीचे कार्यकर्ते, पदाधिकारी, सहकारी या नात्यानं पुढच्या महिनाभर आपण आपल्या उमेदवाराचा प्रचार करत असताना महायुतीचे सगळे सहाही विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे आमदार आहेत, त्यामुळं प्रतापराव तुम्ही आतापर्यंत ज्या मताधिक्याने निवडून आले त्यातले दोन तर मला चांगले माहित आहेत, पण तिन्ही वेळेस ज्या मताधिक्यानं आपण निवडून आलात त्याच्यापेक्षा जास्त म्हणजे आता तिन्ही वेळचं मताधिक्य प्लस त्याच्यावरचं व्याज हे त्या ठिकाणी वसूल करून आपण जास्तीत जास्त मतानं या मतदारसंघामध्ये विजयी व्हा आणि नरेंद्र मोदी साहेबांचा अब की बार चारसो की पार हा जो नारा तो त्यांनी लावलेला आहे, त्या चारशे पार मध्ये बुलढाण्याचे खासदार सुद्धा असले पाहिजेत, मोठ्या मताधिक्याने असले पाहिजेत, एवढी खबरदारी आणि काळजी घेण्याचं काम आपण करावं आणि प्रतापरावांना जास्तीत जास्त मताने निवडून आणावं एवढी विनंती आणि अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.
अबकी बार चारसो पार. व्याज आणि बोनस सहित महायुतीचे हे अधिकृत उमेदवार, बुलढाणा जिल्ह्याचे भूमिपुत्र खासदार प्रतापरावजी जाधव यांचा हा बाण दिल्लीच्या दिशेने पाठवण्यासाठी आपण सज्ज झालात. मी आदरणीय खासदार साहेबांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी या नामांकन अर्जाच्या निमित्तानं आपल्याला मार्गदर्शन करावं. आदरणीय खासदार साहेब, तुम्ही छत्रपती शिवरायांचे पाईक, तुम्ही खऱ्या अर्थानं भीमरावांचे सैनिक, तुम्ही जिजाऊंचं जाण.